नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी Kishor Karsekar, Students Helpline Center मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत डायरेक्ट second year engineering प्रवेश प्रक्रियेबद्दल. आता डायरेक्ट second year engineering प्रवेश प्रक्रिया म्हणल्यानंतर बऱ्याच मुलांना या ठिकाणी दरवर्षी एक प्रॉब्लेम येणारी गोष्ट आहे की बरेच काउन्सिलर डायरेक्ट second year प्रवेश प्रक्रिया या ठिकाणी कंडक्ट करत आहेत आणि ज्याही ठिकाणी विद्यार्थी जातात, लाईक that cafe असतील, सायबर कॅफे असतील किंवा अदर दॅन काही सोर्सेस असतील, या ठिकाणी ज्यावेळेस विद्यार्थी फॉर्म भरायला जातात तर या विद्यार्थ्यांना मी नेहमीच एक रेकॉर्ड पाहिला, हमखास मिसगाईड केलं जातं किंवा या विद्यार्थ्याचं ज्या फॉर्म फिलिंग असतंय या फॉर्म फिलिंग मध्ये विद्यार्थ्याला नसताना किंवा गरज नसताना घ्यायची सुद्धा अशा कॉलेजला ऍड केलं जातं. याचे या ठिकाणी कारण शोधलं असता कॉलेज काही बेनिफिट यांना प्रोव्हाइड करत असतात. तर या ठिकाणी स्टुडंट्स हेल्पलाईन सेंटरचा दरवर्षी एक प्रामाणिक प्रयत्न असतो की जे आपले ॲग्रिगेट आहेत या ॲग्रिगेट अनुसारच आपल्याला चांगल्यातले चांगले कॉलेज मिळायला पाहिजे. याच अनुषंगाने आपण गेल्या दहा वर्षापासून काउन्सिलिंग प्रोसेस कंडक्ट करत असतो. त्याच ठिकाणी विद्यार्थ्यांना आपण जे काही विद्यार्थ्याचे पेड काउन्सिलिंगचे ग्रुप आहेत या ग्रुपवरती ग्रुपवरती डेली अपडेट्स असतील, या अपडेट्स रिलेटेड तुम्हाला नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी Kishor Karsekar, Students Helpline Center मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण डायरेक्ट second year प्रवेश प्रक्रियेबद्दल माहिती घेणार आहोत आणि हे माहिती घेत असताना विद्यार्थी आणि पालकांना आपल्या प्रवेश प्रक्रियेच्या सुरुवातीपासून जोपर्यंत आपली प्रवेश प्रक्रिया संपणार नाहीये तोपर्यंत किती प्रोसेस असणार आहेत, या प्रोसेसमध्ये काय टप्पे असणार आहेत याबद्दलचे आपण डिटेल इन्फॉर्मेशन या व्हिडिओमध्ये घेणार आहोत की जेणेकरून ज्याही वेळेस आपण काउन्सिलिंग प्रवेश प्रक्रियेमध्ये सहभागी होऊ, सहभागी झाल्यानंतर आपल्याला कुठल्याच प्रकारची अडचण येता कामा नये. या अनुषंगाने मी तुम्हाला पूर्ण इन्फॉर्मेशन देईन. इन्फॉर्मेशन मध्ये रजिस्ट्रेशन कशा पद्धतीने करायचं आहे, रजिस्ट्रेशनसाठी रिक्वायर्ड डॉक्युमेंट्स काय असणार आहेत, रजिस्ट्रेशनला फीस किती लागणार आहे, एफ सी व्हेरिफिकेशन म्हणजे काय असणार आहे, स्क्रुटिनियर काय येऊ शकतात, फॅसिलिटेशन सेंटरमध्ये आपला फॉर्म कन्फर्म झाला आहे किंवा नाही याबद्दल सुद्धा तुम्हाला इन्फॉर्मेशन दिली जाणार आहे. आणि यानंतर डायरेक्ट सेकंड इयरच्या मॅनेजमेंट कोट्याबद्दल सुद्धा तुम्हाला इन्फॉर्मेशन दिली जाणार आहे. या झाल्या तुमच्या बेसिक इन्फॉर्मेशन. मेन आणि ऍक्च्युअल जी आपली काउन्सिलिंग प्रोसेस सुरुवात होती ते आहे आपली provisional merit list, final merit list, seat matrix, सर्वात महत्वाचा किंवा very very important step of the direct second year engineering admission process आपण याला कन्सिडर करू शकतो. सोबतच cap round 1 कशा पद्धतीने आपल्याला चॉईस फिलिंग करायचे आहे, किंवा लो ॲग्रिगेट असताना सुद्धा कशा पद्धतीने चांगलं कॉलेज मिळवायचं आहे याबद्दल सुद्धा तुम्हाला मी डिटेल इन्फॉर्मेशन या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ आपला थोडासा मोठा होऊ शकतो, पण हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला कुठली शंका राहणार नाही याची गॅरंटी मी तुम्हाला देऊ शकतो. आणि महत्वाची गोष्ट आहे, डायरेक्ट सेकंड इयर इंजिनिअरिंगच्या बाबतीत जर आपण विचार केला असता, लक्षात घ्या, महासीईटी सेलने आपली डेट दिली आहे, रजिस्ट्रेशन प्रोसेसची सुरुवात होणार आहे. पण यातच एक महत्वाची गोष्ट आहे की डायरेक्ट सेकंड इयर प्रोसेसमध्ये रजिस्ट्रेशन या ठिकाणी चालू होतात आणि रजिस्ट्रेशन हे बऱ्याच दिवस या ठिकाणी चालत राहतात. तसे या ठिकाणी कारण आहे, कारण जोपर्यंत आपल्या महाराष्ट्रातील जेवढ्याही युनिव्हर्सिटी आहेत त्या सर्व युनिव्हर्सिटीचा जोपर्यंत रिझल्ट लागत नाहीये, फर्स्ट इयरचा रिझल्ट लागत नाही, तोपर्यंत आपली डायरेक्ट सेकंड इयरची प्रवेश प्रक्रिया सुरुवात होत नाही. सध्या पाहिलं असता पुणे युनिव्हर्सिटीचा रिझल्ट लागलेला आहे. अदर जे काही युनिव्हर्सिटी आहेत या युनिव्हर्सिटीचा काही युनिव्हर्सिटीचा रिझल्ट आहे आणखी, पण मेनली जे पुणे युनिव्हर्सिटी मुंबई युनिव्हर्सिटी आहे यात पुणे युनिव्हर्सिटीचा रिझल्ट लागला आहे. बाकीच्या काही युनिव्हर्सिटीचा रिझल्ट या ठिकाणी वेटेड आहे. तर जोही वेळेस या ठिकाणी ज्याही वेळेस हा रिझल्ट येईल त्यावेळेस आपली प्रवेश प्रक्रिया सुरुवात होणार आहे. यात आणखी एक महत्वाचा पॉईंट काय, ज्या वेळेस आपण फर्स्ट इयर इंजिनिअरिंगसाठी ऍडमिशन घेत असतो त्यावेळेस आपल्याला टोटल प्रत्येक ब्रांचला आपल्याला साठ जागा मिळतात. पण आपण ज्या वेळेस डायरेक्ट सेकंड इयर इंजिनिअरिंगला ऍडमिशन घेत असतो तर या साठ जागेचा आपला सेक्शनल इंटेकच्या दहा पर्सेंट जागा म्हणजे आपल्याला सहा जागा या ठिकाणी उपलब्ध होत असतात. हा सर्वात महत्वाचा आणि या ठिकाणी ड्रॉबॅक सारे सेकंड इयरच्या विद्यार्थ्यांना येणारा हा आपला आहे. कारण जर आपण फर्स्ट इयरचा विचार केला तर प्रत्येक ब्रांचला आपल्याला साठ जागा येतात, पण डायरेक्ट सेकंड इयरचा विचार केला तर प्रत्येक ब्रांचला आपल्याला सहा जागा या ठिकाणी गव्हर्नमेंटकडनं मिळत असतात. याच्यामध्येच ऍडिशन होतात आपल्यासाठी जे काही विद्यार्थी फर्स्ट इयरला या ठिकाणी फेल झाले आहेत तर या फेल स्टुडंटच्या या ठिकाणी जागा आपल्याला ऍड होतात. दुसरी गोष्ट आहे यामध्ये की जे विद्यार्थी किंवा फर्स्ट इयरला कॉलेजच्या जागा भरत असताना जर कॉलेजची वॅकन्सी शिल्लक राहत असेल तर या जागा आपल्याला मिळत असतात. तर या तीन जागा ऍडिशन होऊन आपल्याला जे काही फायनल टोटल आहे ते आपल्याला या ठिकाणी उपलब्ध होत असतं. म्हणजे सहा जागा फॉर गव्हर्नमेंटनं जे आपल्याला सेक्शनल इंटेकच्या टेन पर्सेंट दिले ते, फर्स्ट इयरला ज्या विद्यार्थी फेल झाले ते वॅकंट सीट, त्यानंतर जे विद्यार्थी या ठिकाणी फर्स्ट इयरला ऍडमिशन म्हणजे कॉलेज ऍडमिशन करत असताना त्यांच्या जागा वॅकंट राहिल्या असतील तर ते ऍडिशनल जागा आपल्याला या ठिकाणी उपलब्ध होतात. तर या प्रकारे आपला डायरेक्ट सेकंड इयरला जे सीट्स आहेत या प्रकारे आपल्याला या ठिकाणी उपलब्ध होत असतात. महत्वाची गोष्ट आहे यामध्ये ज्याही विद्यार्थ्यांना आपल्याकडे पेड काउन्सिलिंग जॉईन करायचे आहे असे विद्यार्थी स्क्रीनवरती जे तुम्हाला नंबर दिसत आहेत किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या नंबरवरती कॉल करून आपण पेड काउन्सिलिंग सुद्धा जॉईन करू शकतात. गेल्या दहा वर्षापासून आपण पेड काउन्सिलिंग सर्व्हिसेस विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देत असतो की जेणेकरून विद्यार्थ्याला लो जरी ॲग्रिगेट असेल तरी या विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे कॉलेज मिळवता यावं. सोबतच महाराष्ट्रातील एकशे पंचेचाळीस टॉप कॉलेज या ठिकाणी आपली बुकलेट पण आहे, ते बुकलेट सुद्धा विद्यार्थी यूज करू शकतात. बुकलेट हे फर्स्ट इयरच्या विद्यार्थ्यासाठी काढलेली आहे, पण जर आपल्याला या बुकलेटचा फायदा college code, college name, college कधी स्थापन झालं आहे, कोणकोणत्या ब्रांचेस आहेत, त्या ब्रांचेस कधी स्थापन झाल्या आहेत याबद्दल डिटेल इन्फॉर्मेशन आणि फी स्ट्रक्चर बद्दल जर इन्फॉर्मेशन घ्यायची असेल तर ते सर्व इन्फॉर्मेशन आपल्या बुकलेटमध्ये आपल्याला उपलब्ध होऊन जाणार आहे. तर या ठिकाणी बेसिक तुमचं dse प्रोसेस कशी असणार आहे याबद्दल थोडंसं इंट्रोडक्शन दिलं. आता ऍक्च्युली आपण स्टेप्स या ठिकाणी पाहू. फर्स्ट स्टेप असणार आहे आपली रजिस्ट्रेशन. रजिस्ट्रेशन मध्ये जेही आपला टेन्थचा डेटा आहे, डिप्लोमाचा डेटा आहे, जर विद्यार्थ्यांनी बारावी दिली असेल तर जो बारावीचा डेटा आहे हा आपला क्वालिफिकेशन डेटा द्यायचा आहे. सोबतच आपण जर कुठल्या कॅटेगरी प्रवर्गात असाल तर कॅटेगरीचा या ठिकाणी माहिती भरायची आहे. आणि जर आपल्याकडे काही स्पेशल रिझर्वेशन असेल म्हणजे डिफेन्स असेल, ऑर्फॅन असेल किंवा फिजिकली हँडिकॅप असेल याबद्दलची जी काही माहिती आहे ते आपण या फॉर्ममध्ये भरायची आहे. आणि जेही माहिती भरली आहे आपण या प्रत्येक माहितीला प्रूफ करण्यासाठी आपल्याला या ठिकाणी डॉक्युमेंट्स लागणार आहेत. जेही विद्यार्थी चॅनलवर नवीन आहेत तर आपले टेलिग्राम चॅनल आहेत, या चॅनलवरती ऑलरेडी डायरेक्ट सेकंड इयरसाठी कुठले डॉक्युमेंट दिले आहेत याची इन डिटेल लिस्ट तुम्हाला दिली आहे. एकदा ते लिस्ट चेक करा, कारण बऱ्याच वेळेस विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन करत असताना लक्षात येते की आपल्याला हा डॉक्युमेंट्स लागणार आहे, तर आपल्याला या ठिकाणी असं कुठली गोष्ट होऊ नये आणि प्रोसेसमध्ये काही आपल्याला अडचण येऊ नये यासाठी आपण एकदा डॉक्युमेंट्सची लिस्ट पहा. सर्व डॉक्युमेंट्स ओरिजिनलच आपल्याला या प्रोसेससाठी लागतात, एकही डॉक्युमेंट्स या ठिकाणी झेरॉक्स लागत नाही किंवा या प्रोसेसमध्ये कुठल्याच प्रकारची पावती ऍप्लिकेबल नसते. या ठिकाणी फक्त आणि फक्त ओरिजिनल सर्टिफिकेटच आपल्याला ऍप्लिकेबल असतात. नेक्स्ट आहे डॉक्युमेंट्स नंतर रजिस्ट्रेशन फीस. रजिस्ट्रेशन फीसचा विचार केला असता एकंदरीत जी आपली फीस असणार आहे हे आठशे रुपये ते हजार रुपये हे आपली रजिस्ट्रेशनची फीस असणार आहे आणि हे फीस आपली गव्हर्नमेंटची रजिस्ट्रेशन फीस असणार आहे, हे लक्षात असणं गरजेचं आहे. नंतर F C verification. F C verification मध्ये दोन टाइप्स आहेत, आपण ऑनलाईनही घेऊ शकतात, आपण ऑफलाईनही घेऊ शकतो. जे विद्यार्थी ऑनलाईन घेणार आहेत या विद्यार्थ्याचं ऑनलाईन माध्यमातून व्हेरिफिकेशन होऊन जाईल आणि त्यांचं कन्फर्मेशन सुद्धा होऊन जाईल. जे विद्यार्थी ऑफलाईन घेणार आहेत अशा विद्यार्थ्यांना आपलं एफ सी सेंटर निवडावं लागेल. एफ सी सेंटर निवडल्यानंतर डेट निवडावं लागेल, शेड्यूल तिथं अवेलेबल आहे की नाही आहे, असेल तर तो शेड्यूल आपण निवडायचा आहे आणि त्या शेड्यूलमध्ये आपल्याला त्या एफ सी सेंटरवरती प्रेझेंट राहायचं आहे. सोबतच जो फॉर्म भरला त्या फॉर्मची प्रिंटआउट, सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट्स आणि आपल्याला या ठिकाणी कॉलेजमध्ये जाऊन या कॉलेज एफ सीचं व्हेरिफिकेशन करून घ्यावं लागणार आहे. हे आहे तुमच्या बेसिक रजिस्ट्रेशनच्या प्रोसेस. आणि या प्रोसेस करत असताना जर आपल्याला काही एरर येत असेल, एरर इन the sense की आपण फॉर्म भरते वेळेस काही चूक केली असेल किंवा आपला फॉर्म भरत असताना काही डेटा चुकला असेल, नाव, आपले मार्क्स किंवा अदर दॅन काही मिस्टेक फॉर्म मध्ये अशी जर कुठली मिस्टेक झाली असेल तर ते आपल्याला स्क्रुटिनी एरर थ्रू शो होते. आणि ज्यावेळेस स्क्रुटिनी एरर थ्रू शो होती तर ते ऑनलाईन माध्यमातून आपल्याला सॉल्व्ह करणं गरजेचं आहे, जे विद्यार्थी ऑनलाईन वे चूज करत आहेत त्यांच्यासाठी. जे विद्यार्थी फिजिकली कॉलेजवर व्हेरिफिकेशनला जातात अशा विद्यार्थ्यांना या ठिकाणी ज्यावेळेस फॉर्म चेक करत असतात एफ सी सेंटरचे एम्प्लॉईज त्यावेळेसच त्यांनी सांगतात की हे चूक आहे, हे तुम्ही दुरुस्त करून आणा. आणि यात महत्वाची स्टेप सांगतो, जोपर्यंत आपलं एफ सी कन्फर्मेशन होत नाही तोपर्यंत आपण दहा दहा आपल्या रजिस्ट्रेशन मध्ये चेंजेस करू शकतो. हे सर्वात महत्वाचा पॉईंट, त्यामुळे घाबरून जायची काही आवश्यकता नाहीये, दहा दहा आपल्याला चेंज करता येतात. पण एक महत्वाची पण गोष्ट आहे की कदाचित काही वेळा नजर चुकीनं फॅसिलिटेशन सेंटरकडनं ते चूक सुद्धा या ठिकाणी पुढे कॅरी फॉरवर्ड होऊन जाते आणि आपल्या लक्षात नंतर येते. तर अशी चूक होऊ नये याच्यासाठी विद्यार्थ्यांनी काळजीपूर्वक आपला फॉर्म भरायचा आहे. दुसरी गोष्ट आहे F C verification confirm or not confirm. बऱ्याच वेळेस विद्यार्थी फॉर्म भरतात आणि फॉर्म भरला की विषय सोडून देतात की आता काय आपल्याला काहीच करायचं नाहीये, कारण एकदा फॉर्म भरला विषय संपला. पण असं नसतं या प्रोसेसमध्ये. लक्षात घ्या, फॉर्म भरल्यानंतर जे विद्यार्थी ऑनलाईन व्हेरिफिकेशन करून घेत आहेत, जोपर्यंत आपल्या डॅशबोर्डचा मेसेज जो रेड मध्ये ब्लिंक होतो, your verification status is under process, जोपर्यंत त्या ठिकाणी your verification is successful येत नाही तोपर्यंत आपल्याला स्वतः इंडिव्हिज्युअली या गोष्टीचा फॉलोअप घेणं गरजेचं आहे. जे विद्यार्थी फिजिकली जाणार आहेत त्यांचं लागलीच त्या ठिकाणी एफ सी सेंटरची प्रिंट आउट भेटते, स्टॅम्प भेटतो आणि एफ सी व्हेरिफिकेशन कन्फर्म होऊन जात असतं. ठीक आहे, आणि हे व्हेरिफिकेशन झाल्याशिवाय आपण या प्रोसेसमध्ये आलात असं ग्राह्य धरणं चुकीचं असणार आहे. ठीक आहे, या स्टेप नंतर मॅनेजमेंट कोटा. आता विद्यार्थ्यांना या ठिकाणी एक प्रश्न पडतो की ज्यावेळेस आपण डायरेक्ट सेकंड इयर प्रोसेस करत असतो, प्रोसेस करत असताना एक या ठिकाणी एक मोठा ड्रॉबॅक काय की जे आपल्याला सीट लिमिटेशन आहेत, विद्यार्थ्याचं जरी या ठिकाणी eighty five, eighty seven, eighty eight जरी ॲग्रिगेट असेल, त्यामध्ये तुमचे सी एस आहे, I T आहे, कॉम्प्युटर आहे, या ब्रांचेसच्या विद्यार्थ्याला जरी एवढं जरी ॲग्रिगेट असेल तरी या विद्यार्थ्यांना चांगले कॉलेज जे मिळायचं असतं हे चांगले कॉलेज मिळत नाही. मग विद्यार्थी या स्टेजला येऊन विचार करतात की या ठिकाणी मॅनेजमेंट कोटा आहे का? लक्षात घ्या, डायरेक्ट सेकंड इयर मधला जो मॅनेजमेंट कोटा असतो हा थर्ड राऊंड नंतर ओपन होतो, त्याच्या अगोदर हा मॅनेजमेंट कोटा नसतो. तर ज्याही विद्यार्थ्यांना मॅनेजमेंट कोट्यातनं ऍडमिशन घ्यायचं आहे ते पण युनिव्हर्सिटी अफिलिएशन कॉलेज असलेले, म्हणजे पुणे युनिव्हर्सिटी, मुंबई, जेवढ्याही maharashtra शासनाच्या युनिव्हर्सिटी आहे याच्या अंतर्गत ज्याही विद्यार्थ्याला मॅनेजमेंट कोट्यातनं ऍडमिशन घ्यायचं आहे हे राऊंड थ्री नंतर घेऊ शकतात. केस कंडिशन काय, if seat is vacant, जर सीट वॅकंट नसतील तर त्या ठिकाणी आपल्याला जाता येणार नाही. दुसरी गोष्ट आहे, बरेच विद्यार्थ्याला मार्क चांगले आहेत किंवा या ठिकाणी पाहू शकतात की मार्क जवळपास seventy two, sixty five, sixty eight या रेंजमध्ये आहेत. तर लक्षात घ्यायचं आहे आपल्याला पुढे चालून कॉम्प्युटर I T किंवा ए I D S मध्ये ऍडमिशन मिळणंच ह्याची गॅरंटी देणं सुद्धा कमी जातं, कारण या मार्काचे विद्यार्थ्यांना बऱ्यापैकी not allotted status येतं. तर अशा विद्यार्थ्यांनी पर्यायी व्यवस्था करणं सुद्धा गरजेचं असणार आहे. पर्यायी व्यवस्था म्हणजे आपण एकतर मॅनेजमेंट कोट्याचा विचार करा अथवा डीम्ड युनिव्हर्सिटीचा विचार करणं गरजेचं आहे. जेही तुम्हाला या ठिकाणी अफोर्डेबल असेल त्यासाठी आम्ही तुम्हाला हंड्रेड पर्सेंट ट्रस्टेड ऍडमिशन या ठिकाणी करून देऊ शकतो, त्यात नो डाऊट जे ऍडमिशन असेल तुमचं. तर या पद्धतीने तुम्ही मॅनेजमेंट कोट्याचाही विचार करू शकतात. मॅनेजमेंट कोट्याचे रूल्स पण मी तुम्हाला व्यवस्थित सांगितले, त्या पद्धतीने हा कोटा फिलअप केला जातो. नेक्स्ट, या बेसिक स्टेप झाल्यानंतर आपली स्टेप येते provisional merit list. Provisional merit list ज्यावेळेस येते यामध्ये आपला येत असतो रँक. आता महत्वाचं या ठिकाणी एक आहे की डायरेक्ट सेकंड इयरचे विद्यार्थी ऍग्रिगेट अनुसार कॉलेजेस काढतात. लक्षात घ्या, हे टोटली चुकीची मेथड मी समजेल, कारण याची ॲक्युरेसी जवळपास सेव्हन्टी पर्सेंट आहे, थर्टी पर्सेंट या ठिकाणी लागत नाही. पण जोही विद्यार्थी रँक अनुसार कॉलेज काढेल तर त्या विद्यार्थी ॲक्युरेसी हंड्रेड पर्सेंट या ठिकाणी करेक्ट राहते. त्याच्यासाठीच आपल्याला प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आहे. प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये एकंदरीत आपल्याला रँक जनरेट होतो. दुसरी गोष्ट, आपल्याला याच लिस्टमध्ये आपल्याला मेरिटची पोझिशन हाय जाणार आहे लो जाणार जो जाणार आहे हे पण लक्षात येतं. आणि फॉर्म भरत असताना काही आपल्या मिस्टेक झाले असतील तर या आपल्या मिस्टेक सुद्धा आपल्याला इथं करेक्शन करता येत असतात. लक्षात घ्या, जसं मी इथं सांगितलं की फॉर्म भरताना जर चुकून मिस्टेक झाली ते आपल्याला प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये दिसत आहे, तर हे मिस्टेक सॉल्व्ह करण्यासाठी आपल्याला टू डेज या ठिकाणी टाइम उपलब्ध किंवा टू डेज या ठिकाणी ग्रीव्हन्स पिरियड आपल्याला या ठिकाणी मिळत असतो. आता महत्वाचं आहे रँक. जसं मी तुम्हाला आता बोलले की रँक वरून कॉलेज काय एक्झॅक्ट, लक्षात घ्या, सीएस ब्रांचचा कट ऑफ अनुसार जर तुम्ही काढलात किंवा ई एन टी सीचा काढलात तर सीओईपीचा जो रँक असतो हा फर्स्ट रँक पासून ट्वेंटी रँक पर्यंतच्याच विद्यार्थ्याला ऍडमिशन मिळतं. कदाचित असं दरवर्षी तुम्ही पाहत असाल की जी काय आपली प्रोसेस असते या प्रोसेसमध्ये शहाण्णव पर्सेंटेजचे विद्यार्थ्याचा जर आपण विचार केला तर शहाण्णव पर्सेंटाईल आपण विचार होतो की कॉलेज कुठलं मिळेल, पण या शहाण्णव पर्सेंटाईल अंतर्गत जर आपण विचार केला असता शहाण्णव पॉईंट झिरो वन पासनं शहाण्णव पॉईंट या ठिकाणी नाईन नाईन पर्यंत जवळपास दोनशे ते तीनशे विद्यार्थी येतात. मग एक्झॅक्टली या मुलाला मिळणार कुठलं पर्सेंटाईल अनुसार कॉलेज, इथं आपलं कन्फ्युजन वाढायला चालू होतं आणि इथंच आपण चुका करतो.
त्यामुळे आपण रँक बेसिस जर आपण लिस्ट पाहत असो तर ते आपली ॲक्युरसी एक्झॅक्ट मिळत असते. त्यामुळेच आपण ज्याही वेळेस विद्यार्थ्याची प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट येते त्यावेळेस जवळपास एक तीस कॉलेजची एक्झॅक्ट लिस्ट तुम्हाला देतो की ज्या लिस्टच्या अकॉर्डिंग तुमचं हंड्रेड पर्सेंट त्या लिस्टमधल्या कॉलेजमध्ये नंबर लागायलाच पाहिजे. आणि जेही वर्क होतं आपल्या इथं ते तुमच्या डिपेंड अपॉन मेरिटवरतीच होतं. म्हणूनच विद्यार्थ्यांना म्हटलं की जी आपली माहिती पुस्तिका, या माहिती पुस्तिकेचा फायदा तुम्हाला खरंच कोणते मूळ कॉलेज आहेत, कोणते सब आहेत याच्यासाठी होतं, कारण जेणेकरून आपण फॉर्म भरताना कुठलीच आपली या ठिकाणी फसवणूक होणार नाहीये. आणि विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यायचं आहे, कॅफेवर फॉर्म भरत असाल किंवा स्वतः जरी फॉर्म भरत असाल, फॉर्म भरल्यानंतर शेवटला केअरफुली चेक करूनच सबमिट करा, कारण एकदा फॉर्म सबमिट केला पुन्हा चेंजेस होत नाहीयेत. नेक्स्ट, हे सर्व गोष्टी क्लिअर झाल्यानंतर ज्या विद्यार्थ्यांना काही चेंजेस आहेत ते केल्यानंतर आपली फायनल मेरिट लिस्ट पुढच्या तीन दिवसामध्ये डिस्प्ले होते. फायनल मेरिट लिस्टमध्ये आपला जोही डेटा आहे तोच डेटा आपला पुढे कॅरी फॉरवर्ड होत असतो, याच्यामध्ये काही चेंजेस होत नाहीत. नेक्स्ट आपला सीट मॅट्रिक्स. सीट मॅट्रिक्स म्हणजे सर्वात महत्वाची स्टेप या प्रोसेस मधले, कारण का जे मगाशी तुम्हाला मी एक पोझिशन सांगितली होती, नंबर ऑफ सेक्शनल इंटेकच्या सीट्स, त्यानंतर फर्स्ट इयरला वॅकंट राहिलेल्या सीट प्लस फर्स्ट इयरला जे मुलं फेल झालेत या सर्वांच्या सीट, याचं रेकॉर्ड या सीट मॅट्रिक्समध्ये कळत असतं. आणि याचमध्ये कुठल्या कॅटेगरीला किती सीट त्या कॉलेजमध्ये उपलब्ध आहेत हा सुद्धा डेटा या सीट मॅट्रिक्समध्ये अवेलेबल असतो. आणि या सीट मॅट्रिक्स नंतर आपली कॅप राऊंड प्रोसेस चालू होते. कॅप राऊंड प्रोसेस आणि रजिस्ट्रेशन मध्ये बराच डिफरंट आहे. बरेच पालक प्रोसेस चालू झाले म्हणजे कॉलेज फिलअप करता येतात का येतात का हा सुद्धा क्वेश्चन विचार करतात. तर लक्षात घ्या, पहिल्यांदा आपल्या रजिस्ट्रेशन असेल सहा ते आठ दिवस, त्यानंतर आपली चॉईस फिलिंग असेल थ्री डेज, आणि चॉईस फिलिंग मध्येच आपल्याला कॉलेजचे नाव, ब्रांच सिलेक्शन सुद्धा आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. बऱ्याच विद्यार्थ्याला ब्रांच चेंज पण करायची असते तर या ठिकाणी आपण करू शकता. नेक्स्ट कॅप राऊंड रिझल्ट आणि अदर दॅन प्रोसेस. जसं तुम्ही कॅप राऊंड फर्स्टचा फॉर्म भरणार आहेत स्टार्ट पासून एंड पर्यंत, तसंच तुम्हाला इच राऊंडला फॉर्म भरता येणार आहे. सेम प्रोसेस अलॉटमेंट असेल, अलॉटमेंट नंतर तुमचं कॉलेज कन्फर्मेशन असेल. ज्याही स्टेप्स आहेत ते इन डिटेल मी आणखी तुम्हाला वेळोवेळी या ठिकाणी तुम्हाला अपडेट करतच राहणार.